नवरात्रीच्या नवव्या दिवशी पांडुरंग आमले यांच्या साई भक्त महिला मंडळ व साई भक्त मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात होम हवनचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सानपाडा व जुईनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. होम हवन नंतर झालेल्या गरब्यात पावसाचा अडथळा न मानता नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या प्रसंगी भाजप, ShivSena व युतीचे अनेक पदाधिकारी गरबा पंडलात उपस्थित होते. विशेष म्हणजे गरबा पंडलात अनेक रील स्टार्स नागरिकांसोबत नाचताना दिसले. रील स्टार यज्ञा पाटील लहानग्यांसोबत नृत्य करताना उपस्थितांचे मन जिंकताना दिसल्या. महिलांसाठी आकर्षक बक्षिसांचे आयोजन करण्यात आले. काही महिलांना कूलरचे बक्षीस देण्यात आले, तर लकी ड्रॉमधून अनेक महिलांना पैठणी प्रदान करण्यात आल्या. त्यामुळे या नवरात्री उत्सवात महिलांनी अक्षरशः बक्षिसांची लूट केली. भर पावसातही रंगलेल्या या गरब्यात नागरिकांनी नृत्याचा व सांस्कृतिक उपक्रमाचा आनंद घेतला. मंचावरील मान्यवर आणि दर्शनासाठी आलेले नागरिक देखील उत्साहात सहभागी झाले. पांडुरंग आमले यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी साजरा होणारा हा नवरात्री उत्सव परिसरातील महिलांसाठी आणि नागरिकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.
9 दिवस इथे अतिशय उत्साहामध्ये नवरात्र उत्सव साजरा होत आहे. साई भक्त सेवा मंडळ, साई भक्त महिला फाउंडेशन आयोजित व आमच्या सर्वांच्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनानुसार, निलेशदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नाने आम्ही इथे हा नवरात्र साजरा करत आहे. गेली 5 वर्ष या सानपाड्यामध्ये हा नवरात्रोत्सव अतिशय जोमात साजरा होत आहे. खरोखर आज 9वा दिवस आहे, पाऊस सुद्धा चालू आहे, तरी सुद्धा आमचे हे गरबा रसिक थांबलेले नाही आहेत, पावसावरती विजय मिळवत आहेत आणि त्यांचा उत्साह बघून मंडळाला सुद्धा हुरूप आलेला आहे आणि त्यांच्यासाठीच हा गरबा आम्ही वर्षानुवर्ष चालू ठेवला आहे. या गरब्यानिमित्त आम्ही अनेक बक्षिसांची लयलूट केलेली आहे, ज्यामध्ये पैठणी साड्या आहेत, त्याचप्रमाणे fridge, TV, AC, washing machine, cooler असे विविध प्रकारचे बंपर प्राईज, सोन्याची नथ आणि आम्ही ग्रुप प्राईज ठेवलेले आहेत. Best dancer, best lady dancer, best gents dancer, लहान मुलांना वेगवेगळी प्राईज ठेवले आहेत. अनेक बक्षिसांची लयलूट इथे आहे. रोजचे 30 ते 40 बक्षिसं आम्ही इथे मंडळातर्फे वाटत आहे आणि खरोखरच याचा उत्तम असा प्रतिसाद आम्हाला सानपाड्यातून आमच्या नागरिकांतर्फे भेटत आहेत. त्याबद्दल मी त्यांचे खरोखर ऋणी आहे आणि त्यांचं असंच प्रेम माझ्यावरती भविष्यात राहू दे, हीच आमची भवानी मातेचरणी प्रार्थना. बोला. नागरिकांना एकच टेल मी या पावसामध्ये आपल्या प्रकृतीची काळजी सांभाळायची आहे, आरोग्याची काळजी सांभाळायची आहे. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या निमित्ताने सगळ्यांना माझ्यातर्फे, आपल्या फॅमिलीतर्फे, त्याचप्रमाणे साई भक्त परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तम कनेजासह प्रियाजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर. जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें.